राज्य निवडणूक आयोग आणि राज्य शासनाच्या आदेशाने त्या त्या महापालिकेच्या वतीने प्रभाग रचनेचं काम करण्यात येत आहे. वेळापत्रकानुसार 1 ते 5 ऑगस्टपर्यंत प्रशासनाला ही प्रभाग रचना शासनाला सादर करायची आहे. त्यासाठी आता शेवटचे 3 दिवसच शिल्लक आहेत. मात्र अजूनही या प्रभाग रचनेत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे आरक्षण किती आणि कसे ठेवायचे याबाबत शासनाच्या नगरविकास विभागाने कुठलेच आदेश जारी केले नाही. त्यामुळे प्रभाग रचनेची प्रक्रिया लांबण्याची शक्यता आहे.
महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 4 वार्डांचा एक प्रभाग यानुसार प्रारूप प्रभाग रचना तयार करण्याचे आदेश राज्य शासनाने महानगरपालिका प्रशासनाला दिले आहेत. त्यानुसार मागील महिनाभरापासून वेळापत्रकाप्रमाणे महानगरपालिका प्रशासकांच्या मार्गदर्शनाखाली शहरात प्रभाग रचनेचे कामकाज सुरू होते. मागील आठवड्यातच प्रशासनाने ही प्रक्रिया पूर्ण केली असून आता प्रशासनाला या प्रभाग रचनेत SC ST प्रवर्गांसाठी किती वार्ड आरक्षित ठेवायचे, ही प्रक्रिया कशी करायची याबाबत शासन आदेशाची प्रतीक्षा आहे. शासनाने या अगोदर प्रभाग रचनेसाठी जे सुधारित वेळापत्रक जारी केले होते त्यात देखील या आरक्षणाबाबत कुठलीच सूचना करण्यात आली नव्हती. त्यामुळे या आरक्षणाबाबत शासन नव्याने आदेश जारी करेल अशी शक्यता महानगरपालिकेच्या सूत्रांकडून व्यक्त केली जाते. परंतु 28 जुलैपर्यंत शासनाकडून कुठलेच आदेश प्राप्त झाले नाही. त्यामुळे प्रभाग रचनेची प्रक्रिया आणखीन काही दिवस लांबेल अशी चर्चा सुरू आहे. परंतु येत्या 2 दिवसात नवी सूचना येईल अशी शक्यता प्रशासकीय सूत्रांकडून व्यक्त करण्यात आली आहे.